हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. इथे मी आज टमाटरची चटणी आणि पालकाचे धपाटे बनवणार आहे आणि टमाटरची चटणी मी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, ती मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे की मी कशी बनवणार आहे आणि पालकाचे पराठेसुद्धा कसे बनवणार आहे ते पण मी सांगणार आहे. हे मी माझ्या मुलीच्या टिफिनसाठी recipe देत आहे. तुम्ही पण टिफिनसाठी ही recipe ट्राय करू शकता. याप्रमाणे मी टमाटरला चारी बाजूनी चॉप करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता या मिरच्या ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मी थोडंसं तेल टाकून टमाटे वाफवून घेणार आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतला आणि तो कांदा पण चॉप करून घेतला. इथे 7-8 लसणच्या पाकळ्या घेतल्या आहे. याप्रमाणे थोडंसं तेल टाकून मी झाकून ठेवलं आहे आणि टमाटे चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहे. तोपर्यंत मी इथे पालक चांगला रफली चॉप करून घेतला. त्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं बेसन टाकलं आहे, बेसन पीठ टाकलं आहे. नंतर आता थोडंसं ज्वारीचं पीठ टाकणार आहे. त्यानंतर पालक असं त्याच्यामध्ये पूर्ण टाकून घेतलं आहे मी जे रफली चॉप केलं होतं. त्यानंतर आता ओवा घेतला आहे आणि ओवा मी असं हातावर थोडंसं चोळून टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर मी हे घेतलं, जिरे घेतले आणि जिरे पण हातावर रफली चोळून त्याच्यावर टाकले. त्याच्यानंतर इथे 7-8 हिरव्या मिरच्या आणि लसणाचं वाटण करून घेतलं होतं, ते वाटणही मी त्याच्यामध्ये ॲड करत आहे. त्यामध्ये आता थोडंसं मीठ घालून घेतलं चवीनुसार, हळद टाकली आणि पीठ अगोदर पूर्ण एकजीव चांगल्या प्रकारे मिळवून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून आपले जे पराठे आहेत ते थोडेसे मऊ आणि चांगले होण्यासाठी. त्याच्यानंतर पाणी टाकून मी याप्रमाणे पराठ्यांचं पीठ पूर्ण एकजीव करून घेतलं. इथे माझं पूर्ण पीठ मळून झालं आहे, त्याला मी 10 मिनटं असंच झाकून ठेवून देणार आहे. तोपर्यंत मी चटणी करून घेते. आपले इथे टमाटे पण चांगले वाफवून झाले. त्याच्यानंतर मी टमाटरची साल काढून घेतली आहे आणि जो मी कांदा रफली चॉप केला होता तो मी मिक्सरला लावून वाटून घेतला. आणि आता मी इथे टमाटर आणि जो मिरच्या टाकून वाफवून घेतल्या होत्या त्या पण मी इथे मिक्सरला लावून वाटून घेतले. त्याच्यानंतर कांदा तेलामध्ये टाकून चांगला लाल होईपर्यंत परतून घेतला. त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकलं ठेचून आणि लसूणही चांगलं परतून घेतलं. आता जे मी मिक्सरला लावून घेतलं होतं, टमाटरची प्युरी तयार करून घेतली होती, ती प्युरी टाकणार आहे. इथे हळद, चटणी, मीठ टाकून घेते.
माझी लाईट गेली आहे, त्याच्यामुळे कसं आहे की थोडा अंधार पडला आहे. माझ्या किचनमध्ये तेवढासा फारसा उजेड येत नाही आता, त्यामुळे रेसिपीमध्ये दिसण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम आला आहे. पण ठीक आहे, तरी पण मी इकडे खिडकीच्या साईडने माझं ट्रायपॉड ठेवून घेऊन शूट केलं. याप्रमाणे मी थोडंसं जी टमाटरची प्युरी टाकली होती ती प्युरी आणि थोडंसं पाणी टाकून नंतर टमाटर चटणीमध्ये थोडंसं गूळ टाकलं. गूळ हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकू शकत. मग मी प्युरी छान असं झाकून ठेवून टमाटर चटणी शिजवून घेतली आणि इथे मी पालकाचे पराठे करून घेत आहे. याप्रमाणे लाटून इथे पालकाचे पराठे करून तयार केले. तुम्ही पण टिफिनसाठी ही recipe नक्की ट्राय करू शकता. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि recipe आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, माझ्या मुलीचं टिफिन तयार झाला. त्यानंतर मी याप्रमाणे प्लेटिंग करून घेतली आहे. कशी वाटला माझी recipe हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओमध्ये. सर्वांनाच thank you. Shri Swami Samarth.